सध्या राज्यभर चर्चेत असणाऱ्या माढा तालुक्यातील कुर्डू येथील अवैध मुरुम उपसा प्रकरणात नवा ट्विस्ट समोर आलाय. वाळू व्यवसायाच्या स्पर्धेतून टेंभुर्णी विभागाचे सर्कल सुजित शेळवणे यांनी IPS महिला अधिकारी अंजना कृष्णा यांना चुकीची माहिती दिली आणि त्यातून हा प्रकार घडलाय. सर्कल सुजित शेळवणे यांचे वाळू वाहतुकीला 4 टिप्पर चालतात असा गंभीर आरोप कुर्डूचे माजी सरपंच अण्णा ढाणे यांनी केलाय.
की ज्या ह्या प्रकरणातला खरा हिरो, ज्या हिरोनं हे सगळे प्रकरण घडवलंय ते सुजित शेळवणे नावाचा सर्कल आहे. त्या सुजित शेळवणे नावाच्या सर्कलला या ठिकाणी चौकशीला घेतलं पाहिजे की त्यानं हे सगळं प्रकार केलाय. त्याची चौकशी अजून पोलिसांनी बी केलेली नाही. का केली नाही? वारंवार आम्ही बाईट देतोया की तहसीलदारने बी का देतो म्हणले होते, तहसीलदार म्हणले होते याची चौकशी करून मी कलेक्टरला अहवाल देतो. कलेक्टर तहसीलदारचा त्या दिवशीचा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये सरळ सांगतात की माझा कुठलाही आदेश नव्हता इथं रेड टाकायचा. मग ती रेड कोणी टाकायची ती तशी तलाट्याने सांगितलंय नाव सुजित शेळवणेचं. मग त्या सुजित शेळवण्याला आदेशच कोणाचा नव्हता, तर त्यांनी कोणाच्या सांगण्यावरनं हे सगळं रामायण घडवलं. IPS सारख्या अधिकाऱ्यांना चुकीची माहिती देऊन या ठिकाणी बोलावलं. जो अजितदादांच्या फोननं त्या IPS madam खाली बसल्या, गहिवरल्या बसल्या असं जे समजावलं गेलंय ते पूर्ण चुकीचं आहे. खऱ्या अर्थाने मॅडम कुठं गहिवरल्या किंवा कुठं ट्रोल झाल्या, तर त्यावेळेला त्या सुजित शेळवणेनं त्या तळ्यामध्ये 200 ट्रक वाळू जप्त साठा करायचा आहे अशी माहिती त्यांना दिली होती. त्याच्यामुळे त्या तिथं आल्या होत्या पॉइंटला. त्याचं लोकेशन इतकं व्यवस्थित दिलं की त्या रस्त्याच्या मुरुम टाकत असताना थांबल्या नाहीत, त्या तळ्यातच गेल्या. का तर त्यांना तिथं वाटलं की तिथं अवैध साठा आहे काहीतरी. तिथं गेल्याबरोबर त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी डायरेक्ट त्या टिप्परच्या ड्रायव्हरला रिव्हॉल्वर लावली. त्या ठिकाणी तलाट्यानं दांडकं काढून JCBच्या ड्रायव्हरला ताणलं गेलं. ह्या सगळा प्रकार जो झालाय, ह्या सगळ्या प्रकाराला त्या सुजित शेळवणेने कशा पद्धतीनं हे केलंय की सुजित शेळवणेच्या फोनवरनं गेल्या म्हणजे आमची घटना घडायच्या अगोदर 15 दिवसापूर्वी एक फोन अंजली कृष्णा मॅडमला गेला होता की तहसीलदार बोलतोय म्हणून. आणि तहसीलदार बोलतोय म्हणल्यानंतर त्या फोनवरनं तहसीलदारच बोलले होते, पण ती मॅडमकडे सुजित शेळवणे हे नाव गेलं ट्रू कॉलरला. त्यांनी तहसीलदार सुजित शेळवणे म्हणून नाव त्या ठिकाणी सेव्ह केलं. आणि मग ही एवढं गंभीर प्रकरण आहे, ते सुजित शेळवणेने त्या नावाचा एवढा फायदा मोठा घेतला की त्याचं स्वतःचं टिप्पर आहे 4-5, ते वाळूला चालतायत. आणि त्या आम्ही जे टिप्पर त्या ठिकाणी उत्खनन करण्यासाठी मुरुम टाकण्यासाठी लावलं होतं, त्या टिप्परचा आणि त्याच्या टिप्परचा कुठंतरी 2 दिवसापूर्वी काहीतरी वाद झालेला होता. त्या वादाच्या रोष त्यांना काढायचा होता, त्यांचं टिप्परवरती कारवाई करायची होती, खालच्या खाली त्याला करायची होती. आणि अंजली कृष्णा मॅडमचं काम आता धडाडीनं चालू आहे, अवैध धंद्यावरती दाढी टाकायचं. मग हे त्यांना हे केलं तर ह्यांना पुन्हा कुणाला चान्स होणार नाही, कुणाला फोन लावण्यासाठी चान्स होणार नाही.
माजी सरपंचाच्या या आरोपामुळे महसूल विभाग चर्चेत आलाय. कुर्डू येथील अवैध मुरुम उत्खननाप्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महिला IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातील मोबाईल संभाषण व्हायरल झाल्यानंतर अजित पवार अडचणीत आले. त्यानंतर महसूल विभागानं सरपंच आणि ग्रामसेवकावर गुन्हा दाखल केला.
या कारवाईच्या निषेधार्थ आज कुर्डू ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान तेथील माजी सरपंच अण्णा ढोणे यांनी या संपूर्ण प्रकरणाचा हिरो सर्कल सुजित शेळवणे हा आहे, त्याचे अवैध वाळू वाहतुकीसाठी 4 टिप्पर चालतात. याच धंद्याच्या स्पर्धेतून त्यांनी आपल्या मोबाईलवरून IPS महिला अधिकारी अंजना कृष्णा यांना चुकीची माहिती देऊन कारवाई करण्यास भाग पाडलाय. या प्रकरणी सर्कल सुजित शेळवणे यांची सखोल चौकशी करावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे.